चला तर मैत्रिणींनो, आखाड विशेष आज बनवूयात कुकरच्या फक्त 2 शिट्ट्यांमध्येच तयार होणारं चमचमीत मटण. आजच्या या मटणाच्या भाजीची विशेष बाब म्हणजे यामध्ये मी मटणना जरासुद्धा मॅरिनेट केलेलं नव्हतं, दह्याचा वापर केलेला नाहीये, सोबतच कमी तेल वापरून देखील याला तर्री बघा काय जबरदस्त आली आहे. ही तर्री आहे स्वतःच्याच अंगच्या मटणाची. मटण शिजवण्याची एक वेगळी पद्धत वापरून त्याचं अंगचंच तेल कसं सुटू द्यायचं, व्यवस्थित मौसूद कसं शिजवायचं याकरिता एक भन्नाट ट्रिक मी या ठिकाणी शेअर केली आहे. सोबतच यामध्ये तयार केलेली ग्रेव्ही देखील एकदम अनोख्या पद्धतीची असल्यामुळे नक्कीच याची चव दुपटीने वाढणार आहे. सोपी पद्धत असल्यामुळे बॅचलर देखील नक्की बनवू शकतील.
चला तर मग मटण जरा सुद्धा मॅरिनेट न करता किंवा सेपरेट न शिजवता कमी फाफट पसाऱ्यात तयार होणाऱ्या बॅचलर्स मटनच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी मी या ठिकाणी मटणाचे बऱ्याचशा भागांचे काप घेतलेले आहेत. साधारणतः हे 800 ग्रॅम आहेत. व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, यातील खराब पाणी काढून टाकायचे आणि जरा वेळाकरिता हे साईडला ठेवायचे. सुरुवातीला आता आपण कांदे चिरून घेणार आहोत. तर 800 ग्रॅम मटणाकरिता मी या ठिकाणी एक मोठ्या साईजचा आणि 4 मध्यम साईजचे कांदे घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला उभे न चिरता आडवे चिरायचे. असं केल्यामुळे ना याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पटकन मोकळ्या सुटसुटीत होतात. आजची मटणाची भाजी आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे कांदा मी पातळच आकारामध्ये कट करून घेतलाय. पातेल्यात शिजवत असाल तर थोडासा जाड ठेवला तरी देखील चालणार आहे, कारण पातेल्यामध्ये मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, तर कांदा देखील व्यवस्थित शिजून जातो. कापलेला कांदा व्यवस्थित असा मोकळा करून घेतलाय. लगेचच पुढील कृतीकडे वळूयात. सर्वात अगोदर कुकर गॅसवर चढवलाय. कुकरऐवजी तुम्ही हंडी किंवा जाड बुडाचं पातेलं देखील या ठिकाणी वापरू शकता. बऱ्याचशा महिलांना कुकर पहिले गरम करून घेता आणि नंतर तेल टाकता, पण ही पूर्णतः चुकीची पद्धत आहे. कुकर गॅसवर चढवल्यावर लगेचच 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की लगेचच 7-8 मिरे, 4 लवंगा, 4 इलायची, 1 ते 1.5 इंच दालचिनी, 2 काळी वेलची म्हणजेच मसाला वेलची, 1 स्टार फूल आणि 3 ते 4 तमालपत्र घालूयात. आता हे खडा मसाले अगदी हलकेसे गरम करून घ्यायचे, जास्त वेळ तेलात परतवायचे नाही, नाहीतर मग याचा जो सेंट आहे तो पूर्णतः निघून जातो. अगदी हलक्या गरम तेलामध्ये मसाले हलकेसे परतले गेले की लगेच यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालूयात. आता हा कांदा आपल्याला मौसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, ज्यामुळे कांद्यातील जे पाणी आहे ना ते वेगळं सुटेल. असं केल्यामुळे आपल्याला जास्त तेल वापरण्याची गरज नाहीये. मटण अगदी व्यवस्थित न करपता मौसूद शिजेल आणि त्याचं तेल देखील व्यवस्थितरित्या सुटेल.
तर बघा या ठिकाणी आपला कांदा हलकासा सॉफ्ट झालेला आहे. त्याच वेळेला लगेचच मी यामध्ये मटण घालतीये. हीच तर ती आपली मटण शिजवण्याची खास पद्धत आहे, ज्यामुळे मटणाचं अंगचं तेल सेपरेट सुटतं, भाजीला तर्री छान येते आणि मटणाला टेस्टही मस्त येते. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, ज्यामुळे फोडींना चव येते, पटकन शिजतात, खातानी अळणी लागत नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता कांद्याचं जे सुटलेलं पाणी आहे आणि त्याचसोबत यावर झाकण ठेवतोय, त्या वाफेचं जे पाणी आहे त्यामध्येच आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचंय. फक्त 1.5 ते 2 मिनिटाच्या अंतरावर मटणमध्ये आधी व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय. तर बघा आपल्या या मटणाला आणि कांद्याला किती छान असं पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. हे पाणी पूर्णतः आटल्यानंतर मग तेल सुटायला सुरुवात होते. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवूयात आणि जरा वेळाकरिता वाफ काढून घेऊयात. पुन्हा एकदा 2 मिनिटांनंतर याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. बघा तुम्हाला कुकरमध्ये दिसत असेल. अगदी अशाच स्वरूपाचं होईपर्यंत आपल्याला हे मटण छान असं शिजवून घ्यायचंय. यामध्ये जरासुद्धा एक्स्ट्राचं पाणी आपल्याला वापरण्याची गरज नाहीये. आमच्याकडे ना बऱ्याचदा लोक कंदुरीचा कार्यक्रम करतात, त्यावेळेला ही पद्धत प्रामुख्याने वापरली जाते आणि त्या भाजीची टेस्ट अप्रतिम येते. अशा कार्यक्रमांमधील तुम्ही मटणाची भाजी कधी खाल्ली असेल तर कमेंट्स करून नक्की कळवा, त्याची टेस्ट तर अनोखीच असते. आता या स्टेजला आपल्याला या ठिकाणी सुक्या मसाल्यांचा वापर करायचा आहे. पाव चमचा हळद चवीनुसार किंवा 1.5 चमचा लाल तिखट, 2 चमचे धना पावडर आणि 1 चमचा काळं तिखट किंवा गरम मसाला. या ठिकाणी आपल्याला कोणत्याही वेगळ्या स्पेशल मसाल्याची गरज अजिबात नसणार आहे. या घरगुती मसाल्यांमध्येच आपलं हे मटण जबरदस्त चवीचं तयार होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे मसाले देखील व्यवस्थित असे परतवून घेऊयात, ज्यामुळे यातील कच्चेपणा दूर होईल. आपल्या या मटणाला बघा रंग काय मस्त आलाय. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवूयात आणि पटकन भाजीच्या ग्रेव्हीची तयारी करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी 3 मध्यम साईजचे लालबुंद टोमॅटो घेतलेत. जास्त आंबट टोमॅटो असेल तर 2च टोमॅटोंचा वापर करावा. आता हे मी जाड जाड फोडींमध्येच कट करून घेते, कारण हे आपल्याला मिक्सरलाच फिरवून घ्यायचे आहेत. यामुळे जास्त बारीक कापण्याची गरज नाहीये. 1 ते 1.5 इंच आलं घेतले ते देखील थोड्याशा मोठ्याच आकारात कट करून घेते. तुम्हाला गरज नसेल वाटत नाही कापलं तरी देखील चालणार आहे. आता कापलेले टोमॅटो, अद्रक आणि त्याचसोबत भाजीला छान रंग येण्याकरिता 5 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या कमी तिखटाच्या आहेत. तुमच्याकडे जर अशा सुक्या मिरच्या नसतील तर याऐवजी तुम्ही काश्मीरी लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. सोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या देखील घेतलेल्या आहेत. आपल्या या मिरच्या व्यवस्थित अशा बारीक स्मूथ दळल्या जाव्यात याकरिता अगदी थोडंसं घोटभर पाणी घालायचंय. मिक्सरचं झाकण लावूयात आणि छान असं मिक्सरला फिरवून घेऊयात. एकदम स्मूथ टेक्स्चर असलेली आपल्याला या ठिकाणी पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
आपली या ठिकाणी टोमॅटोची पेस्ट तयार झाली आहे. रंग अगदी जबरदस्त आलाय, कारण यामध्ये आपण सुकी लाल मिरची वापरली होती. एवढी प्रोसेस करायला मला 2 मिनिटे साधारणतः लागली असेल. इकडे आपलं कुकरवरील झाकण खोलून बघूयात. आपल्या या मटणाला बघा तर्री काय जबरदस्त सुटलेली आहे, रंग देखील छान आलेला आहे. फोळी आपल्या मस्त अशा चमचमीत दिसताय. एकदा व्यवस्थित असं हलवून देऊयात, मिक्स करून घेऊयात. यामुळे मटणाच्या फोडी करपणार नाहीत, कारण यामध्ये आपण जरासुद्धा पाणी वापरलेलं नाहीये. आता लगेचच तयार करून घेतलेली ही टोमॅटोची प्युरी घालूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, परतवून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल की ही झटपट पद्धत कुठे झाली, तू बराच वेळ तर वाफेवरच हे मटण शिजवत बसली आहे, त्यामुळे बराचसा टाइमपास झाला. पण नाही, आपण हे मटण वाफेवर शिजत आहे त्याच वेळेला बरीचशी इतर कृती करून घेतलेली आहे, जी कृती अगोदर करायला वेळ हा गेलाच असता. तर आपली प्युरी घातल्यानंतर बघा आपल्या या मटणाला रंग मस्तच आलेला आहे, ग्रेव्ही देखील छान दिसतीये. फक्त यातील कच्चेपणा दूर होईपर्यंत जरा वेळाकरिता आपल्याला हे असंच परतवून घ्यावं लागेल. यामुळे ग्रेव्हीला देखील अगदी परफेक्ट चव येईल. आता या ग्रेव्हीला छान असं तेल सुटेपर्यंत साधारणतः 1 ते 1.5 मिनिटाकरिता झाकण ठेवून पुन्हा एकदा वाफ काढून घेऊ. साधारणतः 1.5 मिनिटानंतर आता झाकण खोलून बघतीये. आपल्या या ग्रेव्हीला बघा किती सारं तेल सुटलेलं आहे. ही व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, यातील कच्चेपणा दूर झालाय. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर मटणाचा पातळ रस्सा आवडत नसेल तर याच मटणाला अगदी 2 शिट्ट्या काढून घेतल्या तरी देखील आपलं मटण व्यवस्थित शिजतं. पण मला थोडासा रस्सा धरायचा आहे, कारण मी हे मटण बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहे. म्हणून मी या ठिकाणी साधारणतः 1.5 ग्लास पाणी कडकडीत गरम करून घेतलेलं होतं. आता हे पाणी या मटणामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मीठ आपण अगोदरच कांदा परतवताना घातलेलं होतं, त्यामुळे पुन्हा एकदा मीठ घालण्याची गरज नाहीये. पण तुम्ही यावेळेला थोडासा रस्सा टेस्ट करून बघितली तर तुम्हाला मिठाचा अंदाज येईल. यावेळेला तुम्ही पुन्हा एकदा मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर बघा साधारणतः या कन्सिस्टन्सीचा मी हा रस्सा ठेवलेला आहे. लगेचच कुकरचं झाकण लावूयात आणि मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी व्यवस्थित असा थंड करून घेतलेला आहे. यातील पूर्णतः वाफ गेलेली आहे. कुकरची शिट्टी थोडीशी वर करून पाहिली होती. लगेच कुकरचं झाकण खोलून बघूयात. रंग बघा काय जबरदस्त आलाय. तेल तर किती सारं सुटलेलं आहे. तुम्ही सुरुवातीला वापरलेलं तेल तर बघितलंच होतं. आता यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
अगदी मौसूद शिजलेलं चमचमीत झणझणीत आपलं मटण या ठिकाणी तयार झालेलं आहे. रेस्टॉरंट किंवा धाब्यावर मिळणाऱ्या मटणापेक्षाही भन्नाट चव येते, त्यामुळे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. या अगोदर मी तुमच्यासोबत भरपूर साऱ्या नॉनव्हेजची रेसिपी देखील शेअर केली आहे, जसं चिकन रस्सा असेल, चिकन बिर्याणी, अंडा बिर्याणी, अंडा पुलाव किंवा अंड्याच्या एकदम झटपट तयार होणाऱ्या वेगवेगळ्या चवीच्या भाज्यांची रेसिपी असेल, मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्या रेसिपीज हव्या असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा किंवा मग चॅनलला व्हिजिट करा. तयार झालेलं चमचमीत मटण लगेचच सर्व करायला घेऊयात. तर तुम्हाला आजची ही आखाड विशेष मटण थाळी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.